लँड हिंदूंच्या ताब्यामध्ये आणि 25% डिस्प्युटेड लँड ही मुस्लिमांच्या ताब्यामध्ये. पण नंतर सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी एका मुस्लिम व्यक्तीनीच पुरातत्व विभागाच्या ही माहिती दिली की त्या ठिकाणी राम मंदिर होतं. म्हणजे पूर्वी बाबरी मस्जिदीच्या अगोदर तिथं राम मंदिर असल्याचे अवशेष तिथं मिळालेले आहे. पण अजून जर आपण खोलवर गेलो तर त्या ठिकाणी बुद्धाचे अवशेष सुद्धा, बुद्ध धर्माचे अवशेष सुद्धा पाहायला मिळतील आपल्याला. त्या ठिकाणी ओरिजिनल ते बुद्ध मंदिरच होतं. त्यामुळे 2500 वर्षापूर्वी सारा तेच बुद्धिस्ट होता. पण आम्ही काही त्या वादामध्ये पडत नाही. म्हणजे एका धर्माचं जे अनेक वर्षाचं आंदोलन होतं, तर तिथं आता जसं अयोध्येमध्ये राम मंदिर उभं राहिलेलं आहे, तसं मला वाटतं की हा विषय जो आहे तो मार्गी लागावा आणि सुप्रीम कोर्टाकडून आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. सुप्रीम कोर्टानेच हा सगळा अभ्यास करून मला असं वाटतं की जर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला तर हा निर्णय सर्वांना बंधनकारक राहील. त्यामुळे तो निर्णय आमच्या बाजूने लागेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्यासाठी.